पश्चिम panhala परिसरातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेल्या कोतोली गावची हनुमान यात्रा उत्साहात आणि भक्तिभावानं संपन्न झाली. शनिवारी यात्रेच्या पहिल्या दिवशी ग्रामदैवत हनुमंताला अभिषेक करून काकड आरती झाली, तर सायंकाळी पालखी सोहळा झाला. यात्रेच्या मुख्य दिवशी म्हणजे शनिवारी हनुमंतांच्या दर्शनासाठी हजारो भक्तांनी गर्दी केली होती. दरम्यान सोमवारी यात्रा कमिटीनं कुस्ती मैदानाचं आयोजन केलंय. तसंच बी भक्ती चॅनेलवरून या कुस्ती मैदानाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. panhala तालुक्यातील कोतोली इथली श्री हनुमान चैत्र यात्रा दरवर्षीप्रमाणे अक्षय तृतीयेनंतरच्या शनिवारी आणि रविवारी भरली होती. उद्या सोमवारी दुपारी तीन वाजल्यापासून ग्रामपंचायतीसमोर कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलंय. या मैदानात शिवराज राक्षे आणि बंटी कुमार यांच्यात पहिल्या क्रमांकाची कुस्ती होणार आहे. तर पैलवान सोनाली मंडलिक आणि पैलवान उषा कुमारी या महिला कुस्तीगीरांमधील लढत लक्षवेधी ठरण्याची अपेक्षा आहे. हनुमंत पुरी आणि श्रीमंत भोसले यांच्या दुसऱ्या क्रमांकासाठी कुस्ती होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी बुलेट बक्षीस असून दीड लाखाचं इनाम आहे. शिवाय शंभराहून अधिक चटकदार कुस्त्या रंगणार असून या कुस्ती स्पर्धेचं थेट प्रक्षेपण एकशे पस्तीस क्रमांकावरील भक्ती चॅनेलवरून होणार आहे. यात्रेदिवशी सकाळी काकड आरती, अभिषेक आणि सायंकाळी पालखी सोहळा झाला. उपसरपंच अजित पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. पारंपरिक वाद्याच्या गजरात मरगुबाईच्या भेटीला गेलेल्या मारुतीरायाच्या पालखी दर्शनासाठी भक्तांची प्रचंड गर्दी झाली होती. दरम्यान फटाक्यांची आतषबाजी, आकर्षक विद्युत रोषणाई आणि खेळण्यांच्या दुकानांनी सजलेली बाजारपेठ यामुळे कोतोलीतील वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं.